सकाळी चहा पिल्याबरोबर इन्शुलिन फटाकसे, एक हायपोथेटिकल फिगर घेऊ आपण, वीस वीस युनिट इन्शुलिन सिक्रेट झालं. त्या शरीराला काही माहित नसतं, तो वीस युनिट पटकन इन्शुलिन सिक्रेट करतो. पाझर हो पाझर. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट. पूर्वी हे असल्या गोष्टी नव्हत्या, चहा तर नव्हता सकाळी. त्याच्यानंतर ब्रेक, अहो संस्कृत भाषेमध्ये ब्रेकफास्ट करता शब्दच नाही ना, ब्रेकफास्ट करता शब्द नाही, कारण ब्रेकफास्ट नावाची पद्धत नव्हती. ब्रेकफास्ट मध्ये काय, सगळे पिष्ट पदार्थ, बगर पिष्ट पदार्थाचा ब्रेकफास्टच नाही होत व्हेजिटेरियन लोकांचा. व्हेजिटेरियन लोक म्हणजे कारण ब्रेड राहील, नाहीतर पराठा, आलू, आलू पोहे, साधे पोहे, शिरा, काय वाटेल ते तुम्ही करा, सगळ्या याच्यात कार्बोहायड्रेट्स. त्याच्यामुळे ब्रेकफास्ट करता तुम्ही ते खाल्लं पटकन भपकन पाझराला वीस युनिटचा पुन्हा. त्याच्यानंतर जेवण, त्याच्यामध्ये जर पुन्हा ऑफिसमध्ये गेल्याबरोबर दहा वाजता चहा प्यायची सवय असेल तर पुन्हा ते वीस युनिट धरावे लागते. प्रत्येक वेळी पिष्ट पदार्थ तोंडात टाकला की वीस युनिट इन्शुलिन येणार, एवढं लक्षात ठेवा. जेवण मग दुपारच्या जेवणात पूर्ण सगळे पिष्ट पदार्थ वगैरे सगळे आहेत, त्यामुळे दुपारच्या जेवणात पुन्हा वीस युनिट इन्शुलिन आलं. त्याच्यानंतर मग सगळ्यात डेंजर टाइम कोणचा, तो चार वाजताचा टाइम, सगळ्यात डेंजर टाइम. म्हणजे काय, प्रत्येक माणूस शोधत असतो कुठे समोस्याचं दुकान आहे, कुठे एखादी इडली मिळून जाईल, कुठे एखादा आहे ना, तो जो त्यावेळी खूप सपाटून भूक लागते. त्याचंही कारण इन्शुलिनच आहे. इन्शुलिन भूक लावणे, आपल्याला भूक लावतं इन्शुलिन. तर जेवणात आलं पुन्हा इन्शुलिन. त्यानंतर पुन्हा ते चार वाजताचा टाइम, समोसा खाल्ला, एखादा वडापाव खाल्ला, पुन्हा आलू पोहा खाल्ला, इन्शुलिन आलं. इन्शुलिन आल्याबरोबर पुन्हा त्या इन्शुलिनचा पाझर आला. त्यानंतर आपण घरी आलो, घरी आल्याबरोबर पुन्हा चहा आला. ऑफिसमधून आले, थकून आले, काम करून आले, तर चहा दिला पाहिजे. पटकन चहा, हाफ स्पून ऑफ शुगर, पण ट्वेंटी युनिट इन्शुलिन मिळाले ना. त्यानंतर रात्रीचं जेवण, रात्रीच्या जेवणात पुन्हा वीस युनिट इन्शुलिन गेले. त्यानंतर पान खायला, आणि ते मिठा पान असलं तर पुन्हा वीस युनिट आले. त्याच्यानंतर आईस्क्रीम. म्हणजे आपल्या आपल्या जीवनाची पद्धती अशी झालेली आहे, अशी झाली आहे पद्धती, दिवसभर आपण त्या स्वादुपिंडाला, त्या पँक्रियाजला दिवसभर आपण इन्शुलिनच्या कामात ठेवलेला आहे. आणि त्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या शरीरामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे युनिट इन्शुलिन एक्सेस असतं, ज्याची आपल्या शरीराला गरज नाही, एक्सेस असतं. तुम्ही सकाळी जो चहा घेतला त्या चहाला न्यूट्रलाइज करण्याकरता किंवा त्या चहामधले असलेली शुगर जी आहे ती शुगर आतमध्ये जाऊन सेल्समध्ये पोहोचवण्याकरता आपल्याला काही मायक्रो इंटरनॅशनल युनिट्स इन्शुलिन लागणार आहे. पण ते तर आपले एकदम जास्ती आले, बाकीचे सरप्लस राहिले. असा प्रत्येक वेळीचा सरप्लस जो आहे तो आपल्या शरीरामध्ये होत असतो.
आणि त्या सरप्लसमुळे आपल्या शरीरात इन्शुलिनची लेवल हाय असते, एक्स्ट्रा इन्शुलिन असते. डॉक्टर लोक सांगतात की झिरो टू थर्टी म्हणजे नॉर्मल लेवल, पण ती नॉर्मल नसते, ती एक्सेस आहे. याचा शोध लागलेला आहे की zero to thirty is not normal, it is excess. Zero is normal, zero is normal. का? कारण की या इन्शुलिनच्या विरुद्ध असणारी जी शक्ती आहे आपल्या शरीरामध्ये, त्या शक्तीला म्हणतात, तोही संप्रेरक आहे, ती शक्ती पण हार्मोन आहे आणि त्याला म्हणतात ग्लुकॅगॉन. हे ग्लुकॅगॉन नावाचं हार्मोन आहे, ते इन्शुलिनच्या विरुद्ध काम करणार आहे. इन्शुलिन काय आहे? Insulin is a saving hormone. Insulin आपल्या शरीरामध्ये गोष्टी सेव्ह करून ठेवतो. आपल्या शरीरामध्ये असलेले सगळे कार्बोहायड्रेट्स तो फॅटमध्ये कन्व्हर्ट करतो आणि फॅट सेल्स मध्ये स्टोअर करून ठेवतो, साठा करून ठेवतो. ग्लुकॅगॉन अगदी त्याच्या विरुद्ध काम करतो. ग्लुकॅगॉन काय करतं? जिथे जिथे फॅट असेल तिथे तिथे जातं आणि त्या फॅट सेल्स मधून फॅटला बाहेर काढतं आणि एनर्जी करता जाळून टाकतं. हे ग्लुकॅगॉनचं काम. पण दिवसभर इन्शुलिनचं लेवल हाय ठेवल्यामुळे ग्लुकॅगॉनचा पाझरच होत नाही, तो वाटच पाहत बसतो, कधी एकादशी येईल, एकादशी. त्याच्यात मराठी लोकांची एकादशी म्हणजे त्या दिवशी डबल पिष्ट पदार्थ खात असतो आपण. म्हणजे तो साबुदाणाही कार्बोहायड्रेट आहे, ती भगरही कार्बोहायड्रेट आहे, काय त्या त्या सगळ्या दुनियाभरच्या पुऱ्या, everything is hundred percent carbohydrate. त्याच्यामुळे इतकी वर्षभर वाट पाहिली एकादशीची त्या ग्लुकॅगॉननी की बा या दिवशी तरी माझा पाझर येईल त्याच्या शरीरामध्ये, त्याही दिवशी आपण त्याला पाझरू देत नाही. पहा, इन्शुलिन आणि ग्लुकॅगॉनचा संबंध असा आहे की इन्शुलिनची पातळी रक्तामधली जेव्हा कमी होते तेव्हा शरीराला कळतं की आता ग्लुकॅगॉनचा पाझर झाला पाहिजे. याचा अर्थ शरीराला खाद्य मिळत नाहीये बाहेरून, त्याच्यामुळे आता भांडार उघडलं पाहिजे फॅटचं आणि त्या भांडारातून आता एनर्जी करता काढलं पाहिजे. पण ते कधी होईल? जेव्हा आपण इन्शुलिनची लेवल झिरो करू तेव्हा होईल, है ना. आपण इन्शुलिनची लेवल झिरो होऊच देत नाही, त्याच्यामुळे ग्लुकॅगॉन काय आहे आपल्याला माहितीच नसतं, वर्षानुवर्ष माहित नसतं. आणि म्हणून या ग्लुकॅगॉनच्या पाझराला स्कोप मिळत नाही काही करायला, की आपण इतका प्रयत्न करतो तरी पोटावरचं फॅट जातच नाही. सगळेजण प्रयत्न करतो की नाही? सगळे जिम्स मध्ये प्रयत्न करतो, सगळे करतो, काय पुलअप, सिटअप, दुनियाभरचं करतो, मग असं असं इकडचं गेलं पाहिजे, असं असं इकडचं गेलं, सगळं करतो. मी सगळे प्रकार केले आहेत, पण ते जातच नाही ना. का नाही जात? अरे तुम्ही वरून किती केलं तरी ते कसे जाणार आहे? त्याच्यासाठी तो पाहिजे ना ग्लुकॅगॉन. बस त्याला निमंत्रण द्या, एक पंधरा दिवसात गायब होऊन जाते. आणि हा नवीन रिसर्च आहे. इन्शुलिनच्या लेवल्स कमी करणं, ग्लुकॅगॉनला तुमचं फॅट जे आहे ते जाळण्याकरता संधी उपलब्ध करून देणं, हे त्याच्यातलं गमक आहे. आता इन्शुलिन कसं ऍक्ट करत असतं ते मी तुम्हाला सांगतो. आपल्या शरीरामध्ये आपण जे पिष्ट पदार्थ खातो त्याने जी आतमध्ये साखर तयार होते, ग्लुकोजचा मॉलिक्यूल स्वतःहून सेलमध्ये जाऊ शकत नाही. बॉडीमध्ये आपल्या शरीरात किती सेल्स आहेत? Ten raise to the power of fourteen million cells, म्हणजे दहा हजार अब्ज सेल्स आहेत. दहा हजार अब्ज सेल्स. आणि हे दहा हजार अब्ज सेल्स काय आहे? तर या सगळ्या सेल्सला एनर्जी लागते, जगण्यासाठी एनर्जी लागते. मग ही एनर्जी कुठून मिळेल? ही एनर्जी ग्लुकोज मधून मिळते. पिष्ट पदार्थ खातो, त्याचं पोटामध्ये रक्तामध्ये जाऊन ते ग्लुकोज बनतं. मग हे ग्लुकोज जे असतं, या ग्लुकोजचा जो मॉलिक्यूल असतो तो ग्लुकोजचा मॉलिक्यूल स्वतःहून सेलमध्ये जाऊ नाही शकत. त्याला जर सेलमध्ये एंटर व्हायचं असेल तर पहिले इन्शुलिनच्या मॉलिक्यूलला जावं लागेल. इन्शुलिन आतमध्ये जाईल सेलमध्ये आणि तो त्याला रिसेप्टर म्हणतात, आणि त्यातून तो त्या ग्लुकोजच्या करता एक रस्ता तयार करेल आणि त्या रस्त्यातून ग्लुकोजचा मॉलिक्यूल आतमध्ये येईल. आणि ग्लुकोजचा मॉलिक्यूल सेलच्या आतमध्ये आल्यानंतर मग इन्शुलिन त्याच्यावरती प्रक्रिया करेल आणि ऊर्जा निर्माण करेल आणि मग आपण आपलं कार्य करू शकतो. म्हणजे काय तत्व आहे? तत्व असं आहे की शरीरातलं ग्लुकोज, रक्तातलं ग्लुकोज स्वतःहून जाऊ शकत नाही सेल्समध्ये. त्याला सेल्समध्ये जायचं असेल तर इन्शुलिनला मदतीशिवाय जाऊ शकत. याच्याकरता इन्शुलिन आहे. इन्शुलिन ग्लुकोजला सेलमध्ये आतमध्ये नेऊन प्रोसेस करून एनर्जी निर्माण करण्याकरता इन्शुलिन. आपलं शरीर काय करतं की या हाय लेवल ऑफ इन्शुलिन पासून शरीराचं रक्षण करण्याकरता या इन्शुलिनच्या विरुद्ध एक कवच तयार करतं आणि ते कवच चार पायऱ्यांमध्ये तयार होतं. चार पायऱ्यांमध्ये. पहिल्यांदा काय होतं, पहिली पायरी अशी असते की मेंदूचे आणि नर्वस सिस्टमचे जितक्या पेशी आहेत, सेल्स आहेत, ते इन्शुलिनला आपलं रिसेप्टर बंद करून टाक. इन्शुलिन जाणारा जो रस्ता आहे ना सेलमध्ये, तो रस्ता बंद करून टाक. पहिल्या स्टेजमध्ये ब्रेन आणि नर्वस सिस्टमचे सेल्स इन्शुलिनला आतमध्येच येऊ देत नाही, कारण आता इन्शुलिनच्या विरुद्ध कवच तयार करायचं आहे. शरीरात इन्शुलिनची लेवल हाय आहे आणि ती नको आहे, म्हणून आपलं शरीरच ते कार्य करतं आणि त्या सेल्समध्ये इन्शुलिन आतमध्ये येणारा जो रस्ता असतो तो रस्ता बंद करून टाक. इन्शुलिन आतमध्ये येणं बंद झालं, हा रस्ता इन्शुलिनचा बंद झाला की आतमध्ये येऊन हा जो रस्ता इन्शुलिन ग्लुकोज करता तयार करतो तो रस्ता तयार होऊ शकत नाही. त्यामुळे ग्लुकोज रक्तात राहतं, ते सेल्समध्ये जाऊ शकत नाही. बरं झालं. इन्शुलिन ग्लुकोजला सेल्सच्या आतमध्ये जाण्याकरता इन्शुलिनची आवश्यकता आहे. इन्शुलिनला सेलमध्ये जाण्याचा रस्ता जर बंद करून टाकला तर इन्शुलिन सेलमध्ये जाऊ शकणार नाही, त्यामुळे ग्लुकोज करता रस्ता तयार होणार नाही, शुगर करता रस्ता तयार होणार नाही. मग शुगर जाऊ शकणार नाही, शरीरात तर आपण खाणं चालूच आहे, त्याच्यामुळे रक्तातली शुगर हळूहळू वाढत जाईल, त्यालाच आपण diabetes म्हणतो. आता अजून diabetes ची स्टेज चौथी आहे. पहिल्या स्टेजमध्ये काय काय होतं? पहिल्या स्टेजमध्ये असं होतं की हा जो रस्ता बंद होतो, रस्ता बंद झाल्यामुळे त्या सेल्सला स्वतःला एनर्जी मिळत नाही, शरीर मशीन प्रमाणे काम नसतं करत. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की रस्ता बंद होतो म्हणजे सगळ्याच सेलचा बंद होता असं नाही, काही पाच पंचवीस दोन पर्सेंट तीन पर्सेंट राहतात, त्यांनी आपण सर्व्हाइव्ह होतो. पण बाय अँड लार्ज हे सेल्सचा रस्ता बंद होतो ग्लुकोजचा, ग्लुकोज आतमध्ये जाऊ शकत. त्यामुळे काय होतं की जेवण झाल्यामुळे, जेवण झाल्यावर दोन तासांनी डोक्यामध्ये हलकेपणा वाटायला लागतो, चिड चिडचिडपणा वाटतो. अरे कालपर्यंत सगळं ठीक होतं, आता हे नुकतंच काय यांची चिडचिड सुरू झाली बा. घरातल्या लोकांच्या लक्षात येतं की जेवण झाल्यावर चिडचिड, कशाची चिडचिड आहे? चिडचिड वाढते, त्यानंतर एकाग्र होता येत नाही, जास्त पिष्ट पदार्थ खाण्याची इच्छा होते. जास्त म्हणजे जेवण झालं तरी ते म्हणतात ना खाय खा, आमच्या तिकडे म्हणतात नागपुरात खाय खाय सुटते. जेवण झाल्यावरही पुन्हा काहीतरी खायचंच म्हणतात, एवढं देऊनच ते म्हणतात. तर जेवण झाल्यावर पुन्हा पिष्ट पदार्थ खाण्याची इच्छा होते, वजन लवकर वाढत जातं. ही जे हे जे कार्बोहायड्रेट्स रक्त रक्तामध्ये मग वाढतात, हे ग्लुकोज सेल्समध्ये न जाऊ शकल्यामुळे त्याचं मग फॅटमध्ये कन्व्हर्जन होऊन जातं, म्हणून वजन वाढतं. मग दुसरी पायरी, सेकंड स्टेज, जेवणानंतर खाण्याची इच्छा जास्त तीव्र होत जाते, चिडचिड जास्त वाढते, एकाग्र करण्यामध्ये कठीणाई जास्त येते, स्नायू आणि इतर अवयव आणि मसल्स यांना आता ग्लुकोज न मिळाल्यामुळे, कारण तेही सेल्स बंद करतात, त्याच्यामुळे थकवा येतो, काम करण्याची इच्छा होत नाही, असं वाटतं नाही आता जेवण झाल्यावर काही ऑफिसमध्ये जाऊच नाही, घरीच लोटावं, काम करण्याची इच्छा होत नाही. त्यानंतर व्यायाम करण्याची तर इच्छा बिलकुलच होत नाही, पोट सुटत जातं, रक्तदाब वाढतो आणि रक्तातील चरबी वाढायला लागते. निरनिराळ्या ज्या गोष्टी आहेत रक्तातल्या ट्रायग्लिसराइड्स वगैरे वगैरे सगळे वाढायला लागते. या दोन्ही स्टेजमध्ये इन्शुलिन थोडं थोडं ग्लुकोज थोड्या थोड्या सेल्समध्ये बिचारा टाकतच असतो. शरीर हे मशीन सारखं नसल्यामुळे काही सेल्सचा चाल ढकल चालू असतं म्हणून आपल्याला वाटत असतं, पण हे सिमटम्स मग हळूहळू वाढत जातात. हे करता करता आता जेव्हा तिसरी स्टेज येते तेव्हा मग मेंदूला कमी साखरेचे झोके येतात, त्याला म्हणतात ट्रान्झिएंट हायपोग्लायसेमिक अटॅक. की जेवण झाल्यावरती हायपोग्लायसेमियाचे झोके येतात. आश्चर्य आहे की नाही? जेवण आपण करतो, खरं जेवण केल्यानंतर तर खूप शुगर जाते, जेवण झाल्यावरही मग हायपोग्लायसेमियाचे झोके काय येतात, स्विंग्स काय येतात? याकरता की जेवण तुमचं झालेलं असतं तरी इन्शुलिनला आतमध्ये जाता येत नसल्यामुळे शुगर सेल्स मध्ये जाऊ शकत नाही आणि म्हणून that cell is starved of sugar although the blood vessel is full of sugar. ही तिसरी स्टेज आहे. आणि चौथी स्टेज जी आहे त्या चौथ्या स्टेजमध्ये मात्र शरीरावरती बदल आता स्पष्ट दिसू लागतात. अगोदरचे सगळे अगोदरचे सगळे सर्व चिन्ह जास्त तीव्रतेने जाणवतात आणि आता फॅट सेल्स या चौथ्या स्टेजमध्ये फॅट सेल्स देखील इन्शुलिनचा रस्ता बंद करून टाकतो आणि त्यामुळे जे तुम्ही खाता ते फॅटमध्ये कन्व्हर्ट होणं बंद होऊन जातं चौथ्या फायनल स्टेज. त्यामुळे या स्टेजमध्ये वजन वाढणं बंद होऊन समजायचं की ही फायनल स्टेज आता diabetes ची. आपल्या शरीरात इन्शुलिनची कमी आहे म्हणून diabetes नाही होत. आपल्या शरीरात इतकं इन्शुलिन झालंय की त्या इन्शुलिनच्या विरुद्ध आपल्या शरीरातल्या पेशींनी एक रक्षा कवच तयार केला आहे आणि त्या रक्षा कवचामुळे इन्शुलिनचा सेलच्या आतमध्ये जाणारा रस्ता बंद करून टाकला आहे आणि रस्ता बंद झाल्यामुळे इन्शुलिन जाऊ शकत नाही आणि इन्शुलिन जाऊ शकत नसल्यामुळे ग्लुकोज जाऊ शकत नाही आणि glucose gets trapped into the blood vessel. रक्तवाहिन्यांमध्ये glucose trap होऊन जातो आणि ग्लुकोज रक्तवाहिन्यांमध्ये ट्रॅप झालं की त्याला डॉक्टर लोक म्हणतात diabetes झाला. diabetes म्हणजे इन्शुलिनची कमी नाही. diabetes ज्या दिवशी होतो, ज्या दिवशी त्या दिवशी इन्शुलिनची लेवल हायएस्ट असते.
diabetes मध्ये लोकांना एक महत्वाचा प्रश्न पडतो की इन्शुलिनची पातळी ही खूप हाय झाल्यामुळे हा diabetes होतो. मग लोकांना एक मोठा प्रश्न आहे की मग इन्शुलिनचे इंजेक्शन कशासाठी देतात? मित्रांनो, इन्शुलिनचे इंजेक्शन याच्यासाठी देतात की शरीरामध्ये रक्तामध्ये बाहेरून आता इतकं इन्शुलिन टाका ज्याने इन्शुलिनचं कॉन्सन्ट्रेशन इतकं वाढेल की इन्शुलिन रेझिस्टन्स बॅरियरला क्रॉस करून हे इन्शुलिन सेल्समध्ये जाईल. मी सांगितलं तुम्हाला की शरीर काही मशीन सारखं नसतं, तर त्यामुळे काही सेल्समध्ये इन्शुलिन जाऊ शकतं, म्हणून हे इन्शुलिनचे इंजेक्शन देतात जेणेकरून इन्शुलिन रेझिस्टन्स बॅरियर क्रॉस करून हे इन्शुलिन सेल्समध्ये जाईल. म्हणूनच आपल्याला असं दिसतं की जेव्हा diabetes जसा जसा प्रोग्रेस होत जातो तसा तसा इन्शु तसे तसे इन्शुलिनचा इन्शुलिनचे युनिट्स वाढत जातात आणि पुढे तर पन्नास पन्नास सत्तर सत्तर युनिट्स इन्शुलिन लोकांना घ्यावं लागतं. हे त्याचं कारण आहे.